तुम्हाला माहिती आहे का की शेळ्या आता कृत्रिम रेतनाद्वारे गर्भधारणा करू शकतात? कशा ते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. ग्रामीण भागात शेळीपालन एक महत्त्वाचा व्यवसाय आहे, पण या व्यवसायाला अधिक फायदेशीर कसं बनवायचं यावर सध्या लक्ष केंद्रित केलं जात आहे. यामध्ये एक महत्त्वपूर्ण शोध आहे कृत्रिम रेतन. कृत्रिम रेतन म्हणजे काय? तर हे एक तंत्र आहे ज्याद्वारे साठवलेलं वीर्य थेट शेळीच्या गर्भाशयात जमा केलं जातं. यामुळे तुम्ही तुमच्या शेळ्यांची उत्पादन क्षमता आणि आरोग्य सुधारू शकता. Pandit Deendayal Upadhyay Conception Veterinary Sciences युनिव्हर्सिटीमध्ये या तंत्राचा अभ्यास करण्यात आलाय. तसंच हे प्रयोग यशस्वी झालेत, ज्यामुळे शेळ्यांचे मृत्यूदर कमी होत आहेत आणि उत्पादनही वाढलेलं दिसतंय. याचे आणखी काही फायदे म्हणजे शेळ्यांच्या वाढीचा दर सुधारतो. 30-40 किलो वजनाची शेळी आता 16 महिन्यात वाढू शकते. या वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही शेळी पालनात मोठा फायदा घेऊ शकता. तुम्हाला कोणत्याही एजंट विना जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून Hello Krushi mobile app download करा.